तिवसा येथे वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. तिवसा येथे तहसील कार्यालय परिसरात वंचित बहुजन आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर धैर्यवर्धनजी पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष तथा अमरावती जिल्हा निरीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. यावेळी अमरावती जिल्हा पूर्वचे अध्यक्ष राहुल मेश्राम, अमरावती पश्चिमचे अध्यक्ष संजय चोरपगार, भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र संघटक विजयकुमार चोरपगार इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटनाचे औचित्य साधून स्थानिक विश्रामगृहात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांसंदर्भात कार्यकर्ता संवाद बैठकसुद्धा घेण्यात आली.
राष्ट्र बहुजन वंचित बहुजन आघाडीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बाळासाहेब आंबेडकर आणि आमचे युवा नेतृत्व आदरणीय सुजातदादा आंबेडकर, आज बाळासाहेबांच्या भूमिकेमुळे महाराष्ट्रातल्या मागासवर्गीय, ओबीसी, आदिवासी आणि अल्पसंख्याक समाजातल्या लोकांना एक मोठा आधार वाटतो आहे.
यावेळी बैठकीला तिवसा, मोर्शी व वरुड येथून असंख्य कार्यकर्ते उपस्थित झाले होते. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले.
महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने या सगळ्या घटकांवर अन्याय करते आहे, त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहण्याची ताकद फक्त बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि बाळासाहेबांनी आत्ता औरंगाबादला सुद्धा पक्षातर्फे जो भव्य मोर्चा आयोजित झाला होता, त्याच्यामध्ये सुजातदादांनी जे नेतृत्व केलं, देशामध्ये हा पहिला असा मोर्चा होता की जो संघाच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीने काढला होता. त्यामुळे इथल्या संविधानाच्या संरक्षणाकरता इथल्या शेतमजुरांच्या, आदिवासींच्या, विशेषतः शेतकऱ्यांच्या सगळ्या प्रश्नांबाबत आधीचं महाविकास आघाडीचं सरकार असेल किंवा आता महायुतीचं सरकार असेल, या सगळ्यांनी या सगळ्या घटकांच्या तोंडाला पानं पुसलेली आहे. आणि म्हणून आता या निवडणुकांमध्ये ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीचा झंझावात महाराष्ट्रामध्ये फिरतो आहे, पूर्ण महाराष्ट्रामधून जनसंपर्क मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. आणि येत्या पंचवीस तारखेला मुंबईमध्ये मोठी सभा, महाविराट सभा आता वंचित बहुजन आघाडीतर्फे होणार आहे. आणि म्हणून हा वंचित बहुजन आघाडी पक्ष हा ताकदीने निवडणुका लढवेल. विशेषतः अमरावती जिल्ह्यामधल्या सगळ्या नगर परिषदा, सगळ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन जे आहेत वंचित बहुजन आघाडी लढणार आहे. याच वेळेला आम्ही समविचारी पक्षांसोबत सुद्धा समझोता करायला तयार आहे. भारतीय जनता पक्ष सोडून इतर पक्षांसोबत आम्ही एकत्र यायला तयार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष जे असतील ते वगळून काँग्रेस असतील, उबाठा शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट असतील, सगळ्या राजकीय पक्षांसोबत आम्ही इथे एकत्र यायला तयार आहोत. जर तसा प्रस्ताव आला तर निश्चितच माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या समोर हा विचारार्थ ठेवला जाईल आणि इथल्या जिल्हा जिल्हा कार्यकारिणीच्या शिफारसीनुसार याचा योग्य निर्णय घेतला जाईल.
धन्यवाद.